गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे तुम्ही आज? आणि मागे JCBचं काम चालू आहे ते दाखवणार आहे. त्यापूर्वी तुम्हाला कालची व्हिडिओ दाखवेन. काल accident झालं होतं आणि थोडंसं दाखवेन, कारण की पोलीस आले होते तिथे, पण आपल्या व्हिडिओला काही प्रॉब्लेम नको म्हणून थोडंसं दाखवतो accidentचा व्हिडिओ. आणि मागे JCBचं काम चालू आहे ते तुम्हाला आता दाखवतो. आणि पोरांना JCBचा व्हिडिओ पाहायला खूप आवडतं, तसेच कोणी पण मोठे असले तरी पाहायला खूप आवडतं. आणि हे प्लॉटचं काम चालू आहे त्यासाठी. आणि बाहेर इकडं दगड फोडताय, हे दगड इथे लावले जातील. तर मित्रांनो, आताच रिसेंटली एक गाडी पडली आहे, 1 मिनटं झाला असेल. तर चला बघूया आपण. आताच झाली ना accident, काय माल त्याच्या काय माहिती. आणि हे बघा मित्रांनो, काय माल आहे त्याच्यामध्ये. थांब. आणि हे डिवायडरवरून डायरेक्ट खाली कोसळली गाडी. आणि ड्रायव्हरला पण लागली आहे. आणि ड्रायव्हरला लागली आहे, ॲम्ब्युलन्सला कॉल करू 108.
दोन्ही टायर फुटले.
आणि इथे काय माल आहे, रोल आहे कसले तरी. आणि ही गाडी पण मध्ये आली होती, ते बरं झालं गाडीवर पडले नाही. टायर पण फुटलेत मित्रांनो.
टायरा कोणते फुटले आहे?
बघ इथे. आणि या साईडने गाडी आली, ती खूप जोरात होती आणि त्यांना कंट्रोल झालं नाही. हे बघा पूर्णकडं. आणि इथे इथे चढली ती, इथून चढली, टायर फुटले आणि गाडी कोसळली. आणि ही गाडी थोडक्यात वाचली आहे. त्यांनी थोडंसं बाजूला घेतली गाडी, त्याच्यामुळं त्याचे पण नुकसान नाही झाले आणि या गाडीचे नुकसान झाले आहे. आणि हा माल आहे ह्याच्यामधला. गाडीला काही नाही झाले, फक्त टायरे फुटलेत बाकी. आणि पुढचं पत्रा वाकला आहे त्याचा, ड्रायव्हरला पण लागलं आहे आणि 108ला कॉल केला आहे, ॲम्ब्युलन्स येऊन जाईल. आणि दगड फोडायचे काम चालू आहे आणि किती ताकद लागत असेल एवढे दगड फोडलेत त्यांनी. आणि खूप श्रमाचं काम आहे हे. दगड फोडायचे आणि हे बाबा दगड घेऊन इथे ठेवताय आणि किती जड दगड असते तरी, आणि त्यांचं वय पण खूप झाले तरी एवढं श्रमाचं काम करता येते. हे बघा मित्रांनो, दोन्ही साईडने फोडता येते. ते बाबा पण काम करताय. आणि आताच्या पोरांना एवढं काम होणार नाही आहे, त्याच्यातला मीच आहे, मी पण आहे मित्रांनो. आणि ह्या कामासाठी पण स्किल लागते फोडण्यासाठी. कुठे पण रपाटा द्यायचा म्हणून द्यायचा नाही, हे टेक्निक असते. कुठे मारायचं, ताकद कशी लावायची आणि दगडावर कुठे वार करायचा त्यांना माहिती असतं.
ते बघा मित्रांनो, त्यांची टेक्निक आणि किती मोठा ढीग करून ठेवला आहे त्यांनी. याला म्हणतात इंडियन पॉवर. आणि या आपल्या भारत देशामध्येच एवढे श्रम करणारे माणसं भेटतील, नाही तर दुसरीकडे मला तर नाही वाटत कुठं असतील. म्हणजे आपल्या देशामध्ये मेहनती खूप असतात, ताकद खूप असते आणि बाकीच्या देशांमध्ये पण असते, पण ते टेक्नॉलॉजी जास्त आहे त्यांची, त्याच्यामुळं ते यंत्राचा जास्त वापर करतात. आणि हे श्रमकाम आहे, पूर्ण हाताने काम करायचं. आणि पोरांना JCBचे व्हिडिओ पाहायला खूप आवडतात, मोठे असले तरी पाहतात. आणि हे प्लॉटचं काम चालू आहे त्यासाठी. आणि बाहेर इकडं दगड फोडताय, हे दगड इथे लावले जातील. हे बघा, उदाहरण तुमच्या समोर आहे. ती JCB बघते, लहान पोरांना आवडतं ना.